निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू झालेली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे यांच्यामधलं जे या ठिकाणी वैर आहे ते दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. म्हटलं जातं, राजकारणात कोणी कोणाचा शत्रू आणि कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो. मात्र सध्याचं राजकारण बघता फोडाफोडीचं आणि या ठिकाणी आपलंच कसं चांगभलं हे दाखवण्याचं राजकारण सध्या जोरदार रंगू लागलेलं आहे. येणाऱ्या निवडणुका ह्या अतिशय अटीतटीच्या आणि जोरदार रंगतदार ठरणार हे जवळपास आत्तापर्यंतच्या चित्रावरून तर स्पष्ट होताना दिसत आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने दिलेलं आश्वासन, मुख्यमंत्रीपदाची स्वप्न आणि फोडाफोडीचं राजकारण एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले नगरसेवक असतील, नेते मंडळी असतील, आता मात्र अस्वस्थ आहेत. नगरसेवक आणि नेते मंडळी यांचं काम हे एकनाथ शिंदे करत असतानाच ज्या खात्यातून हे काम चालायचं ते नगरविकास खातंच आता एकनाथ शिंदे यांच्यावरती नजर ठेवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी आता लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. माजी नगरसेवकांना निधी वाटप करणे, आपल्या पक्षामध्ये घेत असताना निधीची त्यांना कमतरता पडणार नाही याचा भरमसाठ निधी उपलब्ध करून देणे, या सगळ्या गोष्टी आता थांबलेल्या आहेत. कारण अंतिम मंजुरी हे एकनाथ शिंदेऐवजी आता देवेंद्र फडणवीस यांची घ्यावी लागणार आहे. त्यामुळे येणाऱ्यांची संख्या ही आता हळूहळू कमी होताना दिसत आहे. आत्तापर्यंत उद्धव ठाकरे यांची एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर 46 नगरसेवकांनी साथ सोडली होती. मात्र त्यातील 15 नगरसेवक हे आता दसऱ्याच्या मुहूर्तावरती पुन्हा एकदा मातोश्रीवरती येणार हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे. त्यांनी केलेलं आणि का गेलात याचं कारणही त्यांनी ठाकरेंपुढे मांडलेलं होतं. मात्र आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाल्यानंतर मुंबईमध्ये पुन्हा एकदा ठाकरेंचं बलाबल हे चांगलंच वाढणार आहे. त्यामुळे गेलेल्या नगरसेवकांना ठाकरेंशिवाय पर्याय नाही हे आतापासूनच्या निघालेल्या सर्वे आणि दोघांची युती यावरून दिसून येतं. राज ठाकरेंचं भाषणशैली आणि मनसैनिकांची कार्यपद्धती हे बघता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी मुंबई महापालिकेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आणि याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाला आपला महापौर या ठिकाणी बसवायचा आहे. एकनाथ शिंदे हे मात्र आता एकटे पडताना दिसत आहे. एकनाथ शिंदे यांना अंतर्गत भाजप, अंतर्गत शिवसेना, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्याही बरोबर ती आता आपल्या पक्षाला लढाई द्यायची आहे. त्यामुळे 15 नगरसेवक यांनी एकत्रित येत उद्धव ठाकरे यांच्या समोर आपली बाजू मांडल्याचं या ठिकाणी समोर आलेलं आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावरती हे 15 नगरसेवक पुन्हा एकदा घरवापसी करत एकनाथ शिंदेंना झटका, तर उद्धव ठाकरेंनी टाकलेल्या डावामध्ये हा डाव ठाकरेंनी साधताना दिसत आहे. यामुळे उद्धव ठाकरे यांच्याकडे येणाऱ्यांची संख्याही आता वाढते, तर शिंदेकडे जाणाऱ्यांची संख्या कमी होते. याबाबत काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.